नमस्कार, VV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज 31st म्हणजे बरेच पार्टीजमध्ये, पार्टी शार्टीमध्ये जाऊन दारू पिऊन वाहन चालवण्याचा प्रकार खूप मोठा आढळतो आणि जेणेकरून मोठा अपघात होतो. तर त्या अपघात होऊ नये म्हणून इथे कळंबोली ट्रॅफिकच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम राबवलेला आहे की एक बॉटल बनवलेली आहे आणि त्या बॉटलच्या अनुषंगाने एक जनतेला चांगला मेसेज देण्याचं काम तिथली स्थानिक पोलीस, ट्रॅफिक पोलीस करत आहे. तर त्यांचं आपण स्वागत करतोय. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ते काय जनतेला संदेश देऊ इच्छितात. थोडं पुढे या. तर नमस्कार सर, काय सांगाल आपण, काय मेसेज देता याच्याद्वारे आपण?
याद्वारे आपल्याला एकच मेसेज द्यायचा आहे की दरवर्षीप्रमाणे पाहतो 31stला लोक ड्रिंक करतात वगैरे, ते योग्य आहे. तुम्ही ड्रिंक करून तुमच्या घरी राहा, पण ज्याप्रमाणे तुम्ही ड्रिंक करून ड्रायव्हिंग वगैरे करता त्यात अपघाताचे प्रमाण जास्त जास्त प्रमाणात आहे. फक्त तुम्ही जर ड्रिंक वगैरे करत असाल तर गाड्या वगैरे चालवू नका आणि स्वतःच्या जीवाशी खेळू नका, एवढंच फक्त आमच्या
कारण सर, फक्त परिवार फक्त व्यक्ती नाही तर पूर्ण परिवार त्याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर, पूर्ण परिवार उद्ध्वस्त होतो. तर घरामधला करता करता किंवा कोणी एखादा व्यक्ती जाईल तर पूर्ण घर उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आपली जबाबदारी आहे, योग्य प्रमाणे पाळा. Thank you.
म्हणजे 31st हा वर्षाचा कॅलेंडर इयर एंडिंग आहे, पण त्या अनुषंगाने जर तुम्ही स्वतःची सुरक्षा केली तर तुमचं घर वाचेल, हेच आमच्या ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे. मी पण सर, कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, kamothe. चला, ओके. काढा रे, काढा, काढा, काढा.